नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेत असणारच. होम मिनिस्टर फेम Manohar Tare या ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. आता मी चाललेलो आहे सेवन्टी सेवन्टी या शॉपमध्ये. अर्थातच अ, माझा मुलगा जय याला तिथे टी शर्ट घ्यायचे आहेत. बघूया, थोड्यात पोचतो नक्की कसा शॉप आहे. अ, जे शॉप हेड ऑफिस ज्याला म्हटलं जातं सेवन्टी सेवन्टीचा, तो आहे कोनगावमध्ये. तर तो घ्यायला मी चाललेलो आहोत. भेटूया तिथं. सो ट्रॉफिक लागलेली इकडे सिग्नलवर. गाईस, आम्ही आता आलेलो आहोत seventy seventy believe a achieve, अर्थात हेड ऑफिस आहे ऑल इंडियाचा, भरपूर मोठा आहे. नाही सॉरी. तर ऑल इंडियाचा हा हेड ऑफिस आहे. भरपूर मोठा शॉप आहे. आतमध्ये संपूर्ण वर्क पाहू शकता आपण. भाऊ, याला टी शर्ट दाखवा ना. हे बाय, याच्या मापाचे.
गेले ना ते घरी आले तर मग मी जाईन ना उद्या किंवा मग.
ऑल इंडियाचा हेड ऑफिस हा भिवंडी तालुक्यातील कोनगावमध्ये आहे आणि अतिशय सुंदर हा संपूर्ण हेड ऑफिस आणि आतमध्ये संपूर्ण वर्किंग आपण पाहणार आहोत. ये कितीला आहे?
साईज बघून घ्या घालून.
घालून बघतो. टी शर्ट काढ ना.
मी आलो का कॅप्स काका? कॅप्स किती आहे? साडेतीनशे.
हाच ना?
दादा यो.
ठिकाणी टी शर्ट घेतलेला आहे. खूप सुंदर शॉप आहे. हेड ऑफिसचं काम चालू आहे, थोड्या दिवसात त्याची ओपनिंग होईल. सो गाईज, आता लक्की स्टुडिओमध्ये देखील आलेलो आहोत आम्ही. हो प्रतीक थळे, कसा आहे? आज प्रतीकला भेटायला आलो आहे का आपण?
तरी खरं तर कोणतरी कॅमेरा घेऊन आले.
त्या दिवशी नेले ना कपडे मी इथून.
हा का?
हा, तू नेमका तू नव्हता त्या दिवशी.
ब्लॉग चालू केले का तुम्ही? काय पाहिजे?
कसं लक्की स्टुडिओमध्ये भरपूर व्हरायटी आहेत आणि खूप छान कपडे आहेत.
क्या?
ही घे, ही घे.
लाईट कुठे चालू?
लाईट.